स्वराज्य प्रतिष्ठान पेण पूर्व विभाग सल्लागार किशोर निकम यांच्या वाढदिवसानिमित्त रविवार दिनांक पंधरा जून रोजी आंबेघर स्मशानभूमी येथे वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. वृक्षारोपण ही काळाची गरज आहे. वाढत्या औद्योगिकरणामुळे आणि प्रदूषणामुळे पर्यावरणाचा समतोल ढासळत आहे. वृक्षारोपण केल्याने शुद्ध हवा, ऑक्सिजन आणि पर्यावरणाचा समतोल राखता येतो. म्हणून वृक्षारोपण हे केवळ पर्यावरणासाठीच नाही तर आपल्या जीवनासाठी आणि भविष्यातील पिढ्यांसाठी देखील आवश्यक आहे. त्यामुळे दरवर्षी संघटनेच्या वतीने वृक्षारोपण कार्यक्रम केला जातो. यंदा स्वराज्य प्रतिष्ठान पेण पूर्व विभाग आणि श्री वरदविनायक मित्रमंडळ आंबेघर यांच्या वतीने पेण खोपोली रोड आणि आंबेघर स्मशानभूमी येथे आंबा, जांभूळ, बेल, आपटा, बदाम, जास्वंद, वड अशा वेगवेगळ्या झाडांची लागवड करण्यात आली आहे. यावेळी पेण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजपूत, पोलीस देवकाते, मराठा समाज पेण तालुका अध्यक्ष पी टी शिंदे, शिवसेना तालुका प्रमुख तुषार मानकवळे, माजी उपसरपंच मंगेश काईनकर, ग्रामसेवक पद्माकर निरगुडा, तलाठी गोरखनाथ माने, सल्लागार दिनेश खामकर, सल्लागार सचिन गोरडे, शिवसेना उपविभाग प्रमुख शैलेश पाटील, स्वराज्य प्रतिष्ठान पेण पूर्व विभाग अध्यक्ष सुभाष टेंबे, उपाध्यक्ष पंढरी रुपकर, सचिव महेश भिकावले, खजिनदार ॲडव्होकेट शिरीष सावंत, वरदविनायक मित्रमंडळाचे अध्यक्ष एकनाथ राणे, संतोष विचारे, प्रमोद बामणे, सखाराम जगताप, अविनाश बांद्रे, मोहन विचारे, सागर म्हस्कर, ऋतिक नांदुसकर तसेच ग्रामस्थ बाळू धारवे, विलास पाटील, भालचंद्र बांद्रे यावेळी उपस्थित होते.
जय हिंद. मी ए पी I Nilesh Rajput, नेमणूक पेण पोलीस स्टेशन. आमच्या पेण पोलीस स्टेशनच्या हद्दीमधले स्वराज्य प्रतिष्ठानचे सल्लागार किशोरदादा निकम यांचा आज रोजी वाढदिवस असल्याकारणाने त्यांनी अ, एक चांगला निर्णय घेतलेला आहे की त्यांनी आज रोजी एकूण तीस झाडं हे अ, लागवडीसाठी त्यांनी आणले होते आणि त्या त्यांच्या अ, संघटनेचे पदाधिकारी यांच्याकडून लावून घेतलेले आहेत. एक शेवटचं झाड उरलं आहे, हे देखील ते आज माझ्या माझ्याकडून लावून घेणार आहेत. Thank you.
Actually Kishore Nikam हे आमचे साडू आणि त्यांचा हा पंचेचाळीसवा वाढदिवस. त्यांचा वाढदिवस त्यांनी इकडे बाहेर जाऊन सेलिब्रेट केला असता, पण त्यांनी घेतलेला निर्णय की आपण आपला वाढदिवस हा वृक्षारोपण करून निसर्गाचं संवर्धन करण्यासाठी जो त्यांनी उपक्रम केलेला आहे, खरंच छान उपक्रम आहे. मी आमच्या साडवांना खूप खूप शुभेच्छा देतो, त्यांच्या वाढदिवसासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि खरंच सर्वांनी यातनं बोध घेऊन जेवढे वाढदिवस येतील नाही, प्रत्येक दोन दोन झाडं लावली तर निसर्गाचं नक्कीच आपण संवर्धन करू शकतो. Thank you.
The United Group Builder and Developers. सुरेख, सुंदर आणि आखीव गणेश मूर्तीमुळे जगप्रसिद्ध असलेल्या पेण शहरात पेणमधील पाच सुशिक्षित मराठी उद्योजकांनी the United ग्रुपची स्थापना मार्च दोन हजार अकरा मध्ये केली. आपल्या जवळजवळ तीस वर्षाच्या बांधकाम क्षेत्राच्या अनुभवावर युनायटेड ग्रुपने युनायटेड गॅलेक्सी, मृदगंधार, अमोह इस्टेट सारखे मोठे प्रकल्प सुरू केले आणि त्या प्रकल्पातील बऱ्याचशा इमारती बांधून त्यामधील फ्लॅट्स लोकांना राहण्यासाठी दिलेल्या वेळेत ताब्यात दिले आहेत. त्यामुळे पेणमध्ये युनायटेड ग्रुपचे बांधकाम क्षेत्रात एक विशेष स्थान निर्माण झालेले आहे. त्यांचा रामवाडी येथे अमोह इस्टेट हा मोठा प्रकल्प सुरू आहे. त्यातील अरुम ए आणि अरुम बी या इमारतीचे काम पूर्ण होऊन बरेचसे रहिवासी देखील राहायला आले आहेत. रामवाडीमधील हा भाग म्हणजेच नव्याने नियोजितरित्या विकसित होणारा नवीन पेण म्हणजेच पेण वेस्ट. हा संपूर्ण भाग साठ फुटी रिंग रोडने जोडला गेलेला आहे. तसेच पंचायत समितीचे office, P W D office, government polytechnic college सुरू झालेले आहेत. भविष्यात तलाठी ऑफिस, फूड अँड ड्रग्ज अशी अनेक ऑफिसेस येथे येणार आहेत. तसेच नगर परिषदेने या रिंग रोड पैकी रेल्वे स्टेशन पर्यंतचा रोड पूर्ण करून त्यावर स्ट्रीट लाईट देखील लावलेला आहे. आणि लवकरच नगर परिषदेमार्फत दोन ते तीन एकरात गार्डन, दवाखाना व सुतिकागृह तसेच मार्केटचे काम लवकरच सुरू करत आहेत. त्यामुळे फ्लॅटमध्ये, दुकानांमध्ये, जागांमध्ये आर्थिक गुंतवणूक करण्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. तसेच रेल्वे प्लॅटफॉर्मला लागून असल्यामुळे पनवेल, नवी मुंबई येथील नोकरी करणाऱ्या नोकरदारांना तसेच उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना राहण्यासाठी उत्तम पर्याय आहे. लवकरच नवीन पनवेल येथे सुरू होत असलेल्या विमानतळामुळे पेणसारख्या शहरांना भविष्यात खूप महत्व येणार आहे. त्यामुळे या नवीन पेण म्हणजेच पेण वेस्टमध्ये युनायटेड ग्रुपचा सुरू असलेल्या अमोह इस्टेट या प्रकल्पातील अरुम ए आणि अरुम बी पैकी फक्त अरुम बी मध्ये काही फ्लॅट विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या प्रकल्पातील ओपन स्पेस मधील अमोह गार्डन ही मिनी स्विमिंग पूल सहित तयार आहे. इमारतीसाठी सुंदर गेट, सिक्युरिटी केबिन, आकर्षक लॉबी या सर्व गोष्टी देखील येथे तयार आहेत. तसेच या इमारती संदर्भात वापर परवाना आल्या असल्याने फ्लॅट खरेदी करणाऱ्यांना जीएसटी देखील लागणार नाही. उत्तम बांधकाम, फ्लॅटचा वेळेत ताबा आणि पारदर्शक व्यवहार या गोष्टीसाठी अग्रेसर असलेल्या युनायटेड ग्रुपकडे अरुम बी मधील शिल्लक असलेल्या फ्लॅटसाठी आत्ताच संपर्क करा. अधिक माहितीसाठी आपण the United ग्रुपचे भागीदार सचिन शृंगारपुरे, महेश आठवले, धर्मेश पोटे, उदय साठे आणि जयंत म्हात्रे यांच्याकडे संपर्क साधू शकता. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine four two double zero five six three four five किंवा nine two zero nine three double six three six two. धन्यवाद.